नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहे dbatu express आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत DBATU University Winter Semester Examination दोन हजार पंचवीसची इम्पॉर्टंट अपडेट. ही अपडेट खास करून फर्स्ट सेमिस्टर रेग्युलर आणि सप्लिमेंटरी स्टुडंटसाठी आहे. तर कंप्लीट इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, डीबाटूकडून विंटर दोन हजार पंचवीस एक्झामिनेशनसाठी फर्स्ट सेमिस्टर रेग्युलर आणि सप्लिमेंटरीचा ऑफिशियल टाईमटेबल रिलीज करण्यात आला आहे. हा टाईमटेबल रेग्युलर एक्झामिनेशन आणि सप्लिमेंटरी एक्झाम देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे. हा timetable first year regular आणि फर्स्ट सेमिस्टर सप्लिमेंटरी या स्टुडंटसाठी आहे. टाईमटेबल कुठे आणि कसा चेक करायचा, तर चला पाहूया. dbatu winter दोन हजार पंचवीस टाईमटेबल हे सर्च करून खाली थोडं स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल करून first year regular and supply winter दोन हजार पंचवीस टाईमटेबल दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून खाली स्क्रोल करून टाईमटेबल पाहिजे तो सेमला क्लिक करून आपण टाईमटेबल डाउनलोड करून घ्यायचे. Thank you for watching.